Doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना पन्नास ते शंभर टक्के फी सवलत. अद्ययावत लॅबोरेटरीज, इंटरॅक्टिव्ह पॅनल युक्त क्लासरूम्स, विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा, नामवंत कंपन्यांमध्ये नोकरीची संधी. Doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur.
Gandhi मैदानाची दुरावस्था जी निर्माण झालेली आहे त्याला जबाबदार पूर्णपणे kolhapur शहराचे लोकप्रतिनिधी राजेश क्षीरसागर आहेत. याचं कारण पाच कोटी रुपये निधी आणला, बोर्ड लावले, उद्घाटन झालं, पण कसलंही काम केलेलं नाही. उलट गांधी मैदानाची दुरावस्था झाली आणि ही जनता उघड्या डोळ्यानं पाहत आहे. राजेश क्षीरसागरनी पाच कोटी रुपये आणला निधी, पण तो खर्च कुठं झाला, कॉन्ट्रॅक्टर कुठं गायब आहे, या मूळ मुद्द्याचं आमचे ते उत्तर देत नाहीत. जनतेची दिशाभूल करून जनतेच्या विरोधात ते बोलतात की जनतेच्या माध्यमातून कोणीतरी काहीतरी अडवणूक केली, गाद्या टाकल्या, अमुक टाकलं, तमुक टाकलं, हे साफ खोटं आहे. पोलीस प्रशासनानं असं कर्तव्य करणाऱ्या माणसाला डांबून ठेवावं, पण तसं नसेल तर राजेश क्षीरसागर हे लोकप्रतिनिधी अपयशी लोकप्रतिनिधी आहेत हे त्यांनी घोषित करावं.
आपलं अपयश आहे म्हणून ते मुद्दाम हे सांगतायत असं म्हणायचं.
शंभर टक्के राजेश क्षीरसागरने हा पाच कोटी रुपये निधी लाटलेला आहे आणि हे त्यांचं अपयश आम्ही जनतेसमोर उघड करत आहोत, त्यासाठी त्यांची पळवाट सुरू आहे. याला कारणीभूत kolhapur शहराचे लोकप्रतिनिधी राजेश क्षीरसागर व महानगरपालिकेचं प्रशासन. याचं कारण आता हे आमचं दुसरं किंवा तिसरं आंदोलन असेल गांधी मैदानासाठी, पण पाच कोटी रुपये निधी हा कुठे खर्च झाला आणि गांधी मैदानाला तळ्याचं स्वरूप का, याचं उत्तर व्यवस्थितरित्या आणि शास्त्रीय दृष्टिकोनातून राजेश क्षीरसागर देऊ शकलेले नाहीत. खोटे आरोप पूर्णपणे, म्हणजे खोटं बोल पण रेटून बोल, ही प्रवृत्ती अजूनही त्यांची सुटलेली नाही. पोलीस प्रशासनाला त्यांनी फौजपाट्यासह पाठवून दिलं. राज्य शासनाचा ह्यासाठी गैरउपयोग सुरू आहे आणि kolhapur शहराची व जिल्ह्याची ShivSena जोपर्यंत गांधी मैदान व्यवस्थितरित्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही सक्षम काम करणार. राजेश क्षीरसागर हे अपयशी लोकप्रतिनिधी आहेत. विकास कामांना निधी आणायचा पण विकास काम कमी आणि स्वतःच्या घरचा आणि स्वतःच्या प्रॉपर्टीचा विकास जोरात त्यांचा सुरू आहे, हा माझा ठाम आरोप आहे. जर शास्त्रीय दृष्टिकोनातून अभ्यासपूर्वक डी पी आर तयार करून जर गांधी मैदानाची डेव्हलपमेंट सुरू झाली असती तर ही वेळ आज आली नसती, पाच कोटी रुपये जनतेचे बुडाले नसते. माझा ठाम आरोप आहे, पाच कोटी रुपये कुठे गेले आणि ज्या ड्रेनेज लाईनसाठी किंवा गांधी मैदानामध्ये पाणी येणारच नाही अशी वल्गना करणारे, खोट्या वल्गना करणाऱ्या राजेश क्षीरसागरनी जनतेला उत्तर द्यावं आणि पोलीस प्रशासनाची जी दिशाभूल करतात किंवा जनतेची, ते त्यांनी खोटं बोल पण रेटून बोल हा स्वभाव त्यांनी बदलावा.
काय काय अल्टिमेटम असणार आहे महानगरपालिका प्रशासनाला गांधी मैदान अ, पु- अ, न- आहे त्या स्वरूपात आणण्यासाठी?
हे पहा, गांधी मैदान हे आठ महिने तरी सुरक्षित असतं. आठ महिन्यास आठ महिन्यामध्ये खेळाडूंनी चांगल्या प्रकारचा खेळ करावा, खेळाडू डेव्हलप व्हावे यासाठी आम्ही मैदान चांगल्या पद्धतीनं सुसज्ज करून डेव्हलप होतो. पण चार महिन्यात किंवा पाच महिन्यामध्ये पावसाळ्या सुरू झाल्याच्या अगोदर किंवा नंतर ह्या महिन्यामध्ये क्रीडाप्रेमींना, खेळाडूंना मैदान मिळत नाही, यासाठी मार्ग काढायचा असतो. तर हा मार्ग पूर्णपणे अपयशी ठरलेला आहे. ज्या पद्धतीनं वादळांमुळे वादळामुळे कोकणात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, त्याच पद्धतीने ही परिस्थिती सुरू आहे. आणि इथं इन्क्वायरी झाली पाहिजे. इन इन्क्वायरी कमिशन बसवून या परिस्थितीचा आणि ह्या राजेश क्षीरसागर यांची इन्क्वायरी होऊन यांनी भ्रष्ट कारभार केला हे आम्ही सिद्ध करून दाखवतो.